गणपती बाप्पाचे आगमन झाले की गौरीचे वेध लागतात. संस्कृत शब्दकोशातील अर्थानुसार गौरी म्हणजे 8 वर्षाची अनघ्रात कुमारिका अशी पवित्र कन्या. तसेच गौरी म्हणजे गोरी, उज्ज्वल वर्णाची. गौरीला महालक्ष्मी पण म्हणतात व तो सर्व अर्थाने रूढ शब्द अख्ख्या महाराष्ट्रात पूर्वापार वापरला जातो. ज्येष्ठा आणि गौरी अशा दोन देवींची पूजन या प्रसंगी केले जाते. गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौर आणि उज्ज्वल वर्णाची, तर ज्येष्ठा म्हणजे आधी जन्मलेली अर्थात मोठी. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपल्या कुलाचाराप्रमाणे महालक्ष्मी गौरीच्या प्रतिमा व प्रतिके बसवतात. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन करतात. गौरीलाच महालक्ष्मी म्हणतात. तिची ज्येष्ठा नक्षत्रावर पूजा होते म्हणून तिला ज्येष्ठा गौरी म्हणतात. शेतीचा शोध लागण्याआधी अभूती आणि असमृद्धीची परिस्थिती आणि शेतीचा शोध लागल्यानंतर धन धान्य संपन्न कांतिमान असलेले जीवन या दोन अवस्थांचं मूर्त स्वरूप म्हणजे ज्येष्ठा आणि गौरी. हे शक्य झालं ते बुद्धीच्या विकासामुळे. म्हणूनच अनेक कुटुंबात ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती अर्थात बुद्धीच्या देवतेला आणून बसवतात. पूर्वी ताटात मावणार नाही इतके पदार्थ करायची परंपरा होती. हे देखील सुबत्ता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आपण काही आख्यायिका व गौरी इतिहास पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. पहिली आख्यायिका आहे की एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीकडे गेल्या आणि त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्याविषयी तिची प्रार्थना केली. त्याला अनुसरून गौरीने असुरांचा संहार केला व शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. ही जी कहाणी मी सांगणार आहे ती गौरी पूजनाच्या वेळेस दुसऱ्या दिवशी वाचली जाते. ही कहाणी मी थोडक्यात सांगणार आहे. आटपाट नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिन्यात सर्व बायका गौरीची पूजा करत होत्या आणि ब्राह्मणाच्या मुलांनी आईकडे गौरी आणण्याची विनंती केली, पण गरिबीमुळे ते शक्य नव्हतं. मुलांनी बाबाकडे जाऊन सांगितलं. मुलांची इच्छा पूर्ण करू शकत नाही म्हणून ब्राह्मण निराश झाला. ब्राह्मणाने जीव द्यायचा विचार केला, पण रस्त्यात एक सवाष्ण म्हातारी भेटली. तिने त्याला धीर दिला, चार गोष्टी समजून सांगितल्या. ब्राह्मण त्या म्हाताऱ्या स्त्रीला घरी घेऊन आला. घरात खाण्याचं काही सामान नव्हतं, पण ब्राह्मणाच्या बायकोला घरात अचानक कण्या सापडल्या. मग तिने त्याची पेज केली, सर्वांना खायला दिली, सर्वांनी पोटभर खाल्ली. दुसऱ्या दिवशी म्हातारीने ब्राह्मणाच्या बायकोला तिला स्वतःला आंघोळ घालायला सांगितली.
जेवायला खीर कर म्हणाली, पण ब्राह्मणाकडे दूध नव्हते. मग म्हातारीच्या सल्ल्याने ब्राह्मणाने गाई म्हशींना हाका मारल्या आणि त्याच्या गाई म्हशींनी गोठा भरला. त्याने त्यांचं दूध काढलं, त्यानंतर खीर केली. मग तिसऱ्या दिवशी म्हातारी म्हणाली, माझी पाठवणी कर. पण ब्राह्मण म्हणाला, तुम्ही गेल्या तर हे सगळं जाईल. तेव्हा म्हातारीने सांगितली की मी ज्येष्ठ गौरी आहे आणि त्याला ज्येष्ठ गौरीची पूजा प्रत्येक भाद्रपद महिन्यात करायला सांगितली. ती पूजा अशी आहे. गौरी आव्हान. पहिला दिवस. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात, विशेष पश्चिम महाराष्ट्रात आहे. या प्रथेला गौरी आव्हान करणे असे संबोधतात. दुसरा दिवस गौरीपूजन. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीची पूजा होते. सकाळी गौरी महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचा लाडू नैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरीचे महालक्ष्मीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळं, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागे असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरीची महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. गौरीला घागरी फुंकण्याची ही पद्धत काही ठिकाणी आहे. त्यामुळे या गाण्याची सुरुवात घागर घुमू दे अशा शब्दांनी होते. अनेक माहेरवाशिनी गौरीच्या सणाला आपल्या माहेरी जातात. ही पूजा जो करतो त्याला अक्षय सुख मिळते, सतत संपत्ती मिळते. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठ्यात, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात, तर काही कुटुंबात परंपरेनुसार 5 वठ्यावर जाऊन 5, 7 आणि 11 खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी 5 मडक्यांच्या उतरंडी करून त्या उतरंडींनाच साडी चोळी नेसवतात आणि त्यांची पूजा करतात. काही घरात धान्यांची रास म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ इत्यादीपैकी 1-2 धान्याचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवतात. बाजारात पत्र्याच्या लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटचे कोथळे मिळतात. त्यावर मुखवटे ठेवतात आणि कोथळ्यांना साडी चोळी नेसवतात. सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटा ठेवतात. गहू आणि तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यावर मुखवटे ठेवून पूजा करतात. तेरड्याचीही गौर असते. तेरड्याची रोपे मुळासकट आणतात. ही मुळे म्हणजे गौरीची पावले असा समज आहे. आधुनिक काळात गौरीपूजनाच्या व मांडणीच्या पद्धतीत व गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते. विविध रूपात अनेक घरात गौरी महालक्ष्मी येतात. आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पंचांगात शुभ वेळ बघून मुखवट्याची आणि लक्ष्मीची हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभे केल्या जातात. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसह त्यांची मुले, एक मुलगा आणि एक मुलगी मांडतात.
कोणी धातूची लक्ष्मी प्रतिमा करून पुजतात, कुणी मातीची बनवतात, तर कुणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याची पूजा करतात. काही ठिकाणी गौरीला गणपतीची बहीण किंवा बायकोही मानले जाते. बऱ्याच भागात गौरी गणपतीची बहीण असल्याची मान्यता आहे. त्यामुळे ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असे मानले जाते. परंतु बहुतांश ठिकाणी गौरीला गणपतीची आई मानले जाते. गौरीला माहेरवाशीण देखील म्हटले जाते. गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते अशी एक मान्यता आहे. दक्षिण भारत. भाद्रपद शुक्ल तृतीयेला गौरीचा सण सुरू होतो. तो बरेच दिवस चालतो. प्रत्येक गावात गौरीची एक पिठाची प्रतिमा करतात. तिला मखरात बसून पुजतात. तिची रस्त्यातून मिरवणूक काढतात. कोकण. महाराष्ट्रातील कोकण प्रांतातील कोळी समाजातील महिला या दिवशी तेरड्यांची फांदी आणून तिला लक्ष्मी स्वरूप मानून तिची पूजा करतात. या दिवशी देवीला माशाचा नैवेद्य दाखवला जातो, तसेच भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. मित्रांनो, खरंच आपण कधीच एवढा बारीक विचार करत नाही की आपण ही पूजा का करायची, त्याने काय होईल. उलट त्या सणांबद्दल आपण जितके जाणून घेऊ तितकाच तो सण श्रद्धेने केला जाईल, त्याचे महत्त्व कळेल. गणपती आणि गौरीच्या आगमनाने घर कसं प्रसन्न राहते, सुख मिळते, म्हणून हे सण वार असावेत. त्या निमित्ताने एकमेकांची भेट होती, घरात गोडधोड केले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.